नाशिक शहरातील प्रत्येक बातमी सखोलपणे आणि तिच्या संभाव्य परिणामासह जाणून घेण्यासाठी आजच अधिकार न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब.
न्यू राष्ट्रीय समाजवादी आघाडी पार्टी नाशिक विभागाच्या वतीनं घोषित करण्यात आलेल्या भारती मोगल यांची उमेदवारी जाहीर केली असून सदर उमेदवारी ही नाशिक येथील झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली. आगामी नाशिक लोकसभा मतदारसंघातून यांची उमेदवारी राष्ट्रीय अध्यक्ष काशीनाथ पाल यांनी घोषित केली. त्याचप्रमाणे न्यू राष्ट्रीय समाजवादी पक्षाच्या अजेंडा तसंच त्यांना नियुक्तीपत्र देऊन भारतीताई मोगल यांच्या भावी वाटचालीस याप्रसंगी शुभेच्छाही देण्यात आल्या. याप्रसंगी या पक्षाचे विष्णुपंत दराडे तसंच अनिल मोगल तसंच असंख्य नागरिक, त्याचप्रमाणे कार्यकर्ते, न्यू राष्ट्रीय पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. याप्रसंगी भारतीताई मोगल तसंच पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. या ठिकाणी त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या.
नमस्कार, मी भारती अनिल मोगल, न्यू राष्ट्रीय समाज पार्टीकडनं मला लोकसभा नाशिक लोकसभा निवडणुकीसाठी जाहीर उमेदवार घोषित करण्यात आलेला आहे. तर मी ही उमेदवारी का घेत आहे? माझ्या राष्ट्रीय न्यू राष्ट्रीय समाज पार्टीचे अध्यक्ष डॉक्टर काशीनाथ पाल यांनी मला या इलेक्शनसाठी उमेदवारासाठी घोषित केलेलं आहे. तर त्यांना असं वाटलं की मी खासदार झाल्यानंतर नाशिक जिल्ह्याचा विकास करेल. यांनी जे काही कामं केलेले नाही ते नाशिक जिल्ह्याच्या माध्यमातून मी सोडवण्याचा त्यांचे प्रश्न प्रयत्न करणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे शेतकऱ्यांचा. आज आपण बघितलं, आपला शेतकरी मर मर मरतो, शेतामध्ये काम करतो, पण त्यांना त्यांच्या मालाला भाव मिळत नाही. बिचारा त्याचे मुलं बायका सणांना आपण सण साजरे करतो, पण ते लोक त्यांचा माल घेऊन रस्त्यावर उभे असतात, तरीही त्यांना माल मिळत नाही. अशी इतकी अत्यंत भयानक परिस्थिती. आणि शेतकरी जर इतका वैतागलेला आहे, त्रासलेला आहे. जर त्या शेतकऱ्यांनी ठरवलं का आपण शेतीच करणार नाही तर आपल्याला सारख्या लोकांचे काय होणार? अशा या लोकांसाठी आपण काय करावं, काय केले पाहिजे? सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे शेतकऱ्यांचा प्रश्न. आणि आपण बघितलं नाशिक जिल्ह्यामध्ये जवळ इतकी गावं आहेत, त्या गावांमध्ये पाण्याचा प्रॉब्लेम आहे, पाणी टंचाई, घरं नाही काही लोकांना, सुशिक्षित बेरोजगारी, हे सगळं प्रश्न सोडवण्याचा मी माझ्या माध्यमातून प्रयत्न करेन. आणि तुमचं सगळ्यांचं सहकार्य जर मला असलं तर शंभर टक्के मी निवडून आल्यानंतर हे सगळे प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न करेन. जर आपण आता बघितलं, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे बेरोजगारी. सुशिक्षित मुलं जे आहे आता या बेरोजगारीमुळे वाईट मार्गाला लागत आहेत. तर आपण आता यांचं जे बेरोजगारी आहे त्याचं प्रमाण कमी करण्याचा प्रयत्न करू. बेरोजगारांना चांगले कामं मिळणे, त्यांच्यापर्यंत चांगल्या योजना आणणे गो गव्हर्मेंटच्या, त्यांना टेक्निकल एज्युकेशन देणे व त्यांना स्वतःच्या पायावर उभे करून त्यांना एक समाजामध्ये प्रतिष्ठेचे स्थान मिळवून देण्याचा मी प्रयत्न करेन. आणि आपण आज जर बघितलं, आजही आपल्या देशातल्या महिला, मुली आजही त्यांना जेवढं पाहिजे तेवढं सेफ नाही त्या, तर त्याच्यासाठी पण आपण प्रयत्न करूया. त्यांना स महिला सबलीकरण झालं, मुलींच्या ज्या आहे का शाळा, कॉलेज, वसतिगृह त्याच्यामध्ये त्या सुरक्षित नाही राहते, तर त्याच्यासाठी पण मी काही ना काही प्रयत्न करेल. त्यांच्यापर्यंत काही ज्या गव्हर्मेंटच्या योजना आहे महिलांसाठी खास, त्या पण आणण्याचा प्रयत्न करेल. आज एक जर बघितलं, एका कुटुंबातील महिला ही महत्त्वाची असते, पण महिला जर एक स्वतंत्र स्वतःच्या पायावर उभी असली तर ती तिच्या मुलांना चांगल्या प्रकारे शिक्षण देऊ शकते, चांगल्या प्रकारे ते कुटुंब सांभाळू शकते. पण आजचं जर बघितलं, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे महिलांनासुद्धा कामं नसतात. काय करणार, एक कुटुंब चालवायचं, गॅस महागाई झाली, लाईटचे दर वाढले, आज प्रत्येक भाजीपाल्याचे भाव वाढले, पण याच्यातनं घर कसं चालवणार ती महिला? तर त्या महिलांना स्वतःच्या पायावर उभं करून, त्यांचं महिलांचे सबलीकरण करून त्यांना स्वतः स्वावलंबी बनवण्याचा मी प्रयत्न करेल. अशा प्रकारे आपण नाशिक जिल्ह्याचा विकास, नाशिक जिल्ह्यामध्ये एवढी गावं आहेत, त्या गावांना जाण्यासाठी रस्ते नाही आहे, वीज नाही आहे, सर्वात महत्त्वाचं पाणी प्रश्न आहे, तो पाणी प्रश्न सोडवण्याचा मी प्रयत्न करेल. पाण्याचा आज जर बघितलं, जनावरांना पाणी नाही, जनावरं मरतायत, शेतकऱ्याच्या अतोनात हाल होत आहेत, त्यांचे मुलं बायका दिवसभर शेतात राब राब राबून त्यांना अन्नसुद्धा वेळेवर खायला मिळत नाही. अशा ही माझ्या बळीराजाची परिस्थिती. आज मी पण एक शेतकरी आहे, माझ्या शेतकरी बांधवांसाठी मला काहीतरी करायचं आहे, पण मी काय करणार, माझ्या हातात सत्ता नाही आहे. जर तुम्ही मला निवडून दिलं, मी शंभर टक्के माझ्या शेतकरी बांधवांसाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न करेल. आजही आपण बघितलं, जास्तीत जास्त साठ पासष्ट वयाचे जे लोक आहेत ते त्यांचं काम नाही करू शकत, त्यांना पेन्शन नाही आहे, तर ती पेन्शन योजना चालू करण्याचा मी प्रयत्न करेल. अशा प्रकारे जर आपलं सहकार्य जर मला लाभलं, मला जर आपण निवडून दिलं, शंभर टक्के सगळ्यांनी मला मदत करा, निवडून द्या, हे मी आप आपल्याला सगळ्यांना आश्वासन देते आणि आपला वि आपल्याला विश्वासाचा विश्वासघात होणार नाही याचे मी आपल्याला ग्वाही देते. तिसऱ्या आघाडीमधून मला भरघोस मतांनी विजयी करा. न्यू राष्ट्रीय समाज पार्टीने जो माझ्यावरती विश्वास स्थापन केलेला आहे तो विश्वास तुम्ही पूर्ण करा, मला चांगल्या भरघोस मतांनी विजयी करा, हीच आशा. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मैं डॉक्टर काशीनाथ पाल, न्यू राष्ट्रीय समाज पार्टी संस्थापक एवं राष्ट्रीय अध्यक्ष। मैं नासिक लोकसभा क्षेत्र में सौ भारती मोगल मैडम को इसलिए उम्मीदवार बना रहा हूं कि मोगल मैडम ने बहुत दिनों से समाज सेवा किया है और मुझे विश्वास है कि महायुति और महाविकास आघाड़ी को लोग नासिक लोकसभा क्षेत्र में त्याग करेंगे और तीसरी आघाड़ी से न्यू राष्ट्रीय समाज पार्टी के उम्मीदवार को सौ भारती मोगल मैडम को भारी मतों से विजयी बनाएंगे। इसी आशा विश्वास के साथ में मैं इन्हें उम्मीदवार बनाया हूँ। कि जनता को मैं आश्वासन देने के लिए घोषणा पत्र मेरा तैयार है। मैं सभी धर्म संप्रदाय के बच्चों को फ्री में एजुकेशन, कपड़ा, राशन सब देने वाला हूँ और दो सौ यूनिट बिजली फ्री देने वाला हूँ। यहाँ पर नासिक लोकसभा क्षेत्र में जो जो भी कमियाँ आज तक महायुति और महाविकास आघाड़ी ने नहीं किया है, वो हम करके दिखाएंगे। अगर आप लोग, आप मेरे पत्रकार भाई और बहनों, आज हमारे इस उम्मीदवार को चुन के देंगे तो हम पूरी हमारी शर्त को पूरा करेंगे।
वृत्तसंकलन अधिकार न्यूज संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.